जय जय रघुवीर समर्थ. देव म्हणतो, तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. अरे बाळा, मला तुझी केवळ काळजीच नाही तर प्रेमही आहे. म्हणूनच मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त मनापासून एकदा हाक मार. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर तू मला सांग. माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्याच्यापर्यंत नक्की पोहोचेल. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. ज्या दिवसाची वाट बघतोस तोच दिवस आज उजाडला आहे. परमेश्वराची प्रचंड शक्ती तुझं रक्षण करत आहे. आज काहीही झाले तरी हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. आजच्या गोड बातमीसाठी देवाने तुझी निवड केली आहे. देवाकडे दुर्लक्ष करून स्वतःचे नुकसान करून घेऊ नकोस. तुझी कितीही मोठी चिंता असू दे, आज ती नष्ट होणार आहे. काहीही झाले तरीही आजचा हा संदेश तू टाळू नकोस. होय बाळा, तुझी कितीही मोठी चिंता असू दे, आज ती नष्ट होणार आहे. आज तुझ्यासाठी सर्वात मोठा विजयाचा दिवस आहे. येणाऱ्या 2 तासात आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. हे प्राप्त करण्यासाठी जय सद्गुरू टाईप करा. देव म्हणतो, प्रत्येक क्षण कठीण आहे, पण तो आपल्याला अधिक मजबूत बनवतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. आपले स्वप्न साकार करण्याची क्षमता फक्त आपल्याच हातात आहे. आज नवीन सुरुवात करा. यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. अडचणींना सामोरे जाताना नेहमी पॉझिटिव्ह राहा. हीच तुमच्या यशाची किल्ली आहे. जीवनाची वाट म्हणजेच सतत शिकण्याची प्रक्रिया आहे. तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. कितीही कठीण प्रसंग आले तरी तू हार मानू नकोस. प्रत्येक चढउतारातून आपण नवीन धडे घेतो आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. आपले स्वप्न आणि आकांक्षा हेच आपल्या जीवनाचे खरे संचालक आहेत. त्यांच्या पाठीशी निष्ठेने चालत राहा आणि तुमचे जीवन सार्थकी लावा. जीवनातील प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकण्याची संधी आहे. उत्सुकतेने प्रत्येक गोष्ट शिका आणि आपल्या ज्ञानाचा विस्तार करा. हे सर्व करत असताना स्वतःच्या आत्मसन्मानाला कधीही हरू देऊ नका. तुमचा आत्मसन्मान हाच तुमच्या यशाचा खरा आधार आहे.
होय बाळा, कितीही निराशा आली तरी असफलता ही यशाची पहिली पायरी आहे. प्रत्येक सफलतेमधून शिकून तुमच्या यशाच्या मार्गाला अधिक सजगतेने पुढे चालू ठेवा. आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. तुमचा स्वतःवरील विश्वास तुम्हाला प्रत्येक अडचणींवर मात करण्याची शक्ती देतो आणि तो म्हणजेच आत्मविश्वास. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. जीवनात खूप संघर्ष आहेत, पण त्यातून येणारी शिकवण ही आपल्याला अधिक मजबूत बनवते. त्यामुळे तुम्ही आज आयुष्यात आलेल्या कठीण संकटांना घाबरू नका, डगमगू नका. पुढची स्वप्ने पहा. स्वप्न पाहणे महत्त्वाचे आहे, परंतु त्यांची इच्छा करणे अधिक महत्त्वाचे आहे. जीवनात संघर्ष असतो, पण त्यातून शिकणे खूप महत्त्वाचे असते. आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर जग जिंकता येते, पण आपण आपल्या स्वप्नांना विश्वासाने पाहिले पाहिजे. हा विश्वास आपल्या देवावर ठेवा. आपला देव आपला पाठीराखा आहे. तो कधीच आपल्याला एकटे सोडत नाही. संकटांतूनच संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट हे एक नवीन शिकवण असते, जी आपल्याला अधिक मजबूत बनवत असते. जीवनातील चढाई आपल्याला शिखरावर पोहोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं असतं. थांबून पाहून आणि आयुष्य आनंदाने जगा. धैर्य ही सर्वात कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ मिळते. त्यामुळे कोणतीही गोष्ट लगेच प्राप्त होणार नाही. विश्वास ठेवा, मन शांत ठेवा, नक्कीच परमेश्वराचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. सहमत असाल तर होय टाईप करा. आजचा दिवस ही नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. सर्व काही चांगलेच होणार आहे. नेहमी पॉझिटिव्ह राहा. सकारात्मकता ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे. ती बोलू द्या आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला अर्थपूर्ण बनवा. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे बाळा, त्याचा अंत नाही. प्रत्येक अपयशातून एक नवीन शिकवण घेऊन पुढे चला. आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजेच तुमचे अनुभव आहेत. ते तुम्हाला अशी शिकवण देतील जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. बाळा, स्वतःच्या मनाचे शिल्पकार बना. तुमच्या विचारांनी एक सुंदर जग निर्माण करा, जिथे तुम्हाला 24 तास राहायला आवडेल.
जीवन ही एक कला आहे आणि प्रत्येक दिवस हा एक नवीन चान्स आहे. तुमच्या रंगाने ते सुंदर बनवा. ते सुंदर चित्र तुम्ही आयुष्यभर त्यानुसार जगा. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजेच स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. आणि जगामध्ये जर कोणी तुम्हाला भेटत नसेल, स्वतःचं मनसुद्धा शांत असेल, तेव्हा तुम्ही परमेश्वराशी संवाद साधा. त्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. ज्या परिस्थितीत तुम्ही आहात त्या ठिकाणी 2 मिनिटे डोळे बंद करून फक्त समर्थांच्या नामाचा जयघोष मनातल्या मनात करत राहा. नक्कीच तुम्हाला एनर्जेटिक ऊर्जा प्राप्त होईल आणि मानसिक समाधान, आत्मिक सुख मिळेल. विश्वास असल्यास जय सद्गुरू टाईप करा आणि हा शक्तिशाली संदेश लाईक करा. देव म्हणतो, आनंद हा आपल्या आतून येतो, बाहेरून नाही. तुमच्या मनाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला अजिंक्य बनवेल. जीवनाचे सौंदर्य त्याच्या विविधतेत आहे. प्रत्येक अनुभव चांगला किंवा वाईट तुमच्या जीवनाला समृद्ध करतो. हे आयुष्य खूप सुंदर आहे, त्याचा तो भरभरून आस्वाद घे आणि आयुष्य आनंदाने जग. देव म्हणतो, आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. ज्याच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ होतं आणि मग अशा निर्मळ हृदयातच ईश्वर विसाव्यासाठी येतो. या संदेशाला आज तो येत्या 5 मिनिटांपर्यंत पूर्ण ऐकून बघ. तुला ज्या आशीर्वादांची खूप गरज होती आणि ज्या आशीर्वादांची तू स्वतः वाट पाहत होतास तो तुला आज या व्हिडिओच्या शेवटी भेटेल. तुझ्याकडे वेळ असेल तर आज काही मिनिटे या संदेशाला दे. या संदेशाला पूर्ण ऐकता क्षणी तुझ्या आयुष्यात नवीन मोठमोठे चमत्कार व्हायला लागतील. अरे बाळा, तुझ्या आयुष्यात जे काही संकटे आहेत ते आता आम्ही स्वतः दूर करणार आहोत. आज हा शुभ दिवस तुझे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. हा ऑनलाईन आलेला संदेश समजू नकोस, हा तर तुझ्या आयुष्याचा पान पलटणारा एक संदेश आहे. तुझ्या आयुष्यात जी दुःखाची घडी चाललेली आहे, तुझ्या आयुष्यात जी काही संकटे आहेत, तुझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी सध्या चाललेल्या आहेत त्या आता लवकरात लवकर दूर होतील. अरे बाळा, तू काळजी करू नकोस, कारण येत्या काही तासात तुझ्या जीवनात मोठा चमत्कार होणार आहे.
आज तुझं जीवन संपूर्णपणे बदलून जाणार आहे. तू आतापर्यंत जे काही अनुभवलं आहेस, जे काही तू जीवन जगत आला आहेस, ते फक्त आता काही तासांपुरतं आहे. त्यानंतर तुझ्या आयुष्याची पुन्हा एकदा नवीन सुरुवात होईल. तुझ्या आयुष्याला एक नवीन मार्ग मिळेल. त्या मार्गावर चालण्यासाठी तुला ध्येय आहे आणि तुझ्या आयुष्यात तू जे काही स्वप्न बघितलं आहेस ते लवकरच पूर्ण होईल. देव म्हणतो, चांगला मनुष्य उत्तम मित्र असतो आणि असा मित्र लवकर जोडावा, दीर्घकाळ टिकवावा आणि त्याची मैत्री कधीच सोडू नये. ज्याचे मन समाधानी असते त्याला सर्व प्रकारचे वैभव मिळाल्यासारखेच आहे. आपल्या भरभराटीच्या काळात मित्र आपल्या भोवती गोळा होतात, पण आपल्या विपत्तीच्या काळात मित्रांची परीक्षा होत असते. अशा काळात जो व्यक्ती तुझा मित्र असेल आणि तुझ्या सोबत असेल त्याची साथ आयुष्यभर सोडू नकोस. देव म्हणतो, आयुष्यामध्ये संकटे खूप जास्त आहेत. तुला त्या संकटांपासून आता बाहेर निघायचं आहे. तुझ्या आयुष्याला एक नवीन दिशा, नवीन वाट मिळणार आहे. या नवीन मार्गासाठी तुला काहीच करावे लागणार नाही. फक्त तू समर्थांचे नामस्मरण कर. या गोष्टीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. फसवणूक करणारा प्रथम स्वतःलाच फसवत असतो व ही त्यांची सर्वात मोठी फसवणूक असते. देव नेहमी शूरावर कृपा करतो. आयुष्यात जर तुम्ही घाबरत असाल, तुमचा कॉन्फिडन्स म्हणजेच तुमचा आत्मविश्वास हा खूप कमी असेल तर कदाचित देव तुमची मदत करेल. पण तुमचा आत्मविश्वास हा जर प्रबळ असेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला तुमच्या जोरावर काहीही मिळवायचं असेल आणि तुमची हिंमतही खूप जास्त असेल तर देवसुद्धा तुम्हाला नक्कीच साथ देईल. कोणत्याही माणसाला योग्य ते शिक्षण घेतल्यानंतरच मानव म्हणता येईल. शिक्षणाशिवाय मनुष्य म्हणजेच केवळ प्राणी आहे. चेष्टा मस्करी करताना आपल्या मित्राला दुखवता कामा नये. मित्र हा मित्र असतो. मित्राला मित्राचा दर्जा, मित्राचा मान दिलाच पाहिजे. मित्रासोबत मस्ती करणे किंवा चेष्टा करणे हे योग्य आहे, पण अशी चेष्टा किंवा मस्करी करणे म्हणजेच जर त्याला पटणार नाही किंवा त्यांचे मन दुखावेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मित्र हे आयुष्यात आपले आयुष्य घडवण्याचे काम करत असतो. आपली संगत सांगते की भविष्यात आपण पुढे कसे जाणार आहोत. ज्याचे स्वतःवर नियंत्रण नसते तो स्वतंत्र असू शकत नाही. पहिले तर तुम्ही हे लक्षात घ्या, हा मन म्हणजेच तुमचा नोकर आहे की तुम्ही या मनाचे नोकर आहात. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीत तुमचं मन करत नसेल किंवा इच्छा होत नसेल ती गोष्ट करण्याची, तर समजून जा की तुम्ही तुमच्या मनाचे नोकर आहात.
जर एखादी गोष्ट तुम्हाला मनाला करावीशी वाटत नाही, पण तुम्ही त्याविरुद्ध जाऊन करत असाल तर तुम्ही तुमच्या मनाचे मालक आहात. लक्षात ठेवा, जो सर्वांशी मैत्री करायला बघतो तो कोणाचाच मित्र नसतो. मोडलेली मैत्री जोडता येईल, पण ती पक्की राहणार नाही. एकदा का मैत्री तुटली, त्यात एकदा दरार आली की ते पुन्हा भरून काढणे सोपे नसते. सुख व शहाणपण यामध्ये एक फरक आहे. जो मनुष्य स्वतःला सर्वात सुखी समजतो तो खरोखरच तसा सुखी असतो, पण जो मनुष्य स्वतःला शहाणा समजतो तो बहुधा सर्वात मूर्ख असतो. लक्षात ठेवा, जो व्यक्ती स्वतःला सुखी मानतो तो नक्की सुखी असतो, पण जो स्वतःला शहाणा मानतो तो कधीही शहाणा नसेल, उलट सर्वात मूर्ख तोच असेल. देवापुढे नातेवाईक लागतात, देवामुळे आपले नाते बनतात, पण आपले मित्र आपण निवडू शकतो. देव आपल्याला कोणते नाते देईल ते सांगता येत नाही, पण मित्रांचं नातं असं एक असतं जे देव आपल्या हातात देतो. कोणाला बनवायचे किंवा कोणाला काढायचे हे आपल्या हातात असते. पुढे येणारा काळ आजच येऊन ठेवला आहे असे समजून तुम्ही शहाणे मनुष्य व्हा आणि पुढे पहा की काय करता येईल. समर्थ म्हणतात, लोभीपणाचे अपत्य आणि उधळपणाची पट्टी हे आपले आयुष्य बर्बाद करू शकते. बुद्धिमत्ता ही माणसाच्या सावधानीची गोष्ट आहे, पण प्रतिभा ही अशी गोष्ट आहे की तिच्या ताब्यात मनुष्य असतो. प्रतिभेचे शोषण करणे सोपे नाही. प्रतिभा म्हणजेच कमालीचे परिश्रम करण्याचे अखंडत्व आहे. प्रतिभेमुळे प्रचंड कार्य सुरू होतात, पण केवळ श्रमाच्या जोरावर ती पूर्ण केली जाऊ शकतात. देव म्हणतो, जे स्वतःला मदत करतात त्यांनाच परमेश्वर मदत करतो. अरे बाळा, तू काळजी करू नकोस, मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे. तुझ्या आयुष्यात तुला योग्य रस्त्यावर मी नेणार आहे. फक्त तुझा स्वतःवर विश्वास असायला हवा. जो मनुष्य दक्षता बाळगून सर्वत्र लक्ष ठेवतो, कोणतेही निर्णय सावधपणाने घेतो आणि प्रामाणिकपणाने घेतो, तो न कळतच प्रतिवंत होतो. देव म्हणतो, विद्या ही सोन्यासारखी आहे, कारण विद्येने प्रतिष्ठाही वाढते आणि लाभही होतो. नुसती चांगली कृती करून उपयोग नसतो, ती योग्य रीतीने करायला हवी. या जगात वाईट गोष्टींमुळे चांगुलपणाचाही अनुभव येतो. शहाणा मनुष्य कोणालाही आपल्यावर नियंत्रण ठेवू देत नाही किंवा दुसऱ्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. कोल्ह्याला जेव्हा द्राक्षापर्यंत पोहोचता येत नाही तेव्हा तो द्राक्षे आंबट आहेत असं म्हणतो.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट अशी म्हण सुद्धा आहे. एखादी गोष्ट जमत नाही तर याचा अर्थ ती गोष्ट तुम्हाला जमत नाही किंवा त्या गोष्टीत काही चूक आहे असा मुळीच नसतो. कृतज्ञता हे फळ खूप मशागत केली असताना येते, ते संस्कृती लोकांकडून सापडत नाही. कृतज्ञता जर ताबडतोब दाखवली असती तर ती फार उत्तम असते. दाखवण्यास उशीर झाला तर केवळ पोकळ असते आणि ती अयोग्य ठरते. देव म्हणतो, आयुष्यामध्ये अडचणी फार आहेत, या अडचणींचा सामना करून तुम्ही पुढे जा, आयुष्याला नवीन वाट मिळेल. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जे काही पाहिजे ते सर्व मिळेल. समर्थांवरती विश्वास ठेवा. समर्थ सदैव तुमच्या पाठीशी आहेत. समर्थ कालही तुमच्या सोबतीला होते, आजही तुमच्या सोबतीला आहेत आणि उद्याही तुमच्या सोबतीला असणारच आहेत. लहान मुलं आणि देवाघरची फुलं. लहान मुलं जे काही करतात ते पूर्णपणे निरागसपणे करतात. देव लहान मुलांचाच असतो असे देखील म्हणले जाते. समर्थ म्हणतात, जे थोर लोक असतात त्यांनी विनय हा अलंकार धारण केलेला असतो, तो विनयशील असतो. तुमच्याजवळ नुसते चांगले गुण असून योग्य नाही, तर त्या गुणांचा वापर सुद्धा तुम्हाला करता आला पाहिजे. गुण आहे पण ते वापरता येत नाहीत याला काहीच अर्थ नाही. कोणतीही मोठी गोष्ट एकाएकी अस्तित्वात येत नसते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टींनी होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टींनी होते. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला असं वाटत असेल की आमच्या नशिबात काहीच नाही किंवा मला काहीच मिळणार नाही, तर असं काही नाही. नशीब सुद्धा मेहनत मागते. जर मेहनत कराल तर सर्व काही मिळेल. देव म्हणतो, एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून माणसांना आनंद मिळतो. त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा की नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरत असतो. तुमच्या पाप आणि पुण्याचा हिशोब सुद्धा इथे ठेवला जातो. त्यामुळे या गोष्टींची काळजीच करू नका की परत ते तुमच्यावर येणार नाही. सेम गोष्टी परत तुमच्यावर सुद्धा नक्कीच येणार आहेत. जे बदलता येईल ते बदलण्याचा प्रयत्न करा आणि जे बदलता येत नाही ते स्वीकारण्याचा प्रयत्न करा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदा खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण आज सत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे. त्यामुळे तत्काळ सुख मिळतं पण आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका.
पण ज्यांनी आपल्या वाईट वेळेत साथ देऊन आपली चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधीही विसरू नका. देव म्हणतो, हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते तशीच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. जर आपले कर्म योग्य असतील तर आपले भाग्यही बदलेल. तर देव आपल्याला प्रत्येक ती गोष्ट देईल जी आपल्याला हवी आहे. जेव्हा आपण लोकांसाठी किंवा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं देव घडवत असतो. देव सदैव आपल्यावर लक्ष ठेवून आहेत आणि देव आपले स्टेटस नाही तर आपण काय बोलतो, आपण कसे राहतो, आपण कसे कर्म करतो हेच देव बघत असतो. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, दुसऱ्यांचं चांगलं झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनात असली पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहोत याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोणी किती आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. देव म्हणतो, आयुष्याचे सोनं करायची सर्वात मोठी संधी म्हणजेच तुम्ही चांगले कर्म करा. नक्की तुमच्यासोबत कोणतीच अशी वाईट गोष्ट होणार नाही जी तुमचं मन दुखावेल. एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या व्यक्तीला मदत केली तर त्याच्या आयुष्यात खूप चांगला प्रभाव पडतो. जो व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला मदत करतो आणि ज्या व्यक्तीला मदत मिळाली त्याचे आयुष्य तर बदलतेच, पण ज्याने मदत केली त्याचे आयुष्यसुद्धा बदलते. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा संदेश इथेच संपत आहे. तुम्हाला आजचा संदेश कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.